तर ओम साईराम भाऊनो, तर आज आहे शनिवार, तर आम्ही चाललो आहे शनिदेवाला. मी, शुभम, विशाल हे पा. तर आता आम्ही आलो आहे घोडेगावमध्ये. तर त्याला म्हणलो आहे काहीतरी घेऊन, तर तो घेऊन आला दुकानावरून. काय आणलं काय माहिती नाही. तर हे पा, तर आता आम्ही आलो इकडं रोहिणीच्या पुलामध्ये. एवढं बाप एवढं जाम पाणी होतं त्या पुलामध्ये. म्हटलं विशालला, म्हटलं गाडी हळू चालव नाही तर टाकशील पाडून. तो म्हणे हा म्हणे, एवढं पाहून घे किती पाणी आहे. तर आता आम्ही निघालो आहे पुलाखालून. तर शुभमला म्हटलं काहीतरी दोन शब्द बोल, तो काय बोले तेच ऐकू येत नव्हतं. तर आम्ही आता हायवेला लागलो आहे. हे पहा, एक म्हणजे एक कुत्रं पण दिसून नाही राहिलं हायवेला, काहीच गाड्या नव्हत्या, सुमसाम होत होता रस्ता. तर पुढं न्याय डोंगरीच्या पुढं गेलो, एवढी गाडींची गर्दी हो. याला म्हटलं गाडी हळू चालव नाही तर देशील मध्ये घालून गाडी, गाडी वाकडी तिकडे काय रे. माझा एवढा जीव घाबरे. त्याला म्हणलं खाली उतरतो, म्हणे तू चालव, पण मला गाडीच येत नाही. म्हणलं जाऊ दे चालव तू, नाही इलाज आता काय करणार आहे. तर आता आम्ही पोचलो. इकडे पोचल्यावर पाहिलं तर एवढी गर्दी होती तिकडे बी, कारण की आज शनिवार होता, शनिदेवाचा वार असल्यामुळे गर्दी मजबूत होती. मध्ये गेलो, त्यांना म्हटलं पहिले काही घ्यायचं आहे तुम्हाला तेल वगैरे? तर शुभम बोलला नाही म्हणे, काही घ्यायचं नाही म्हणे. म्हणलं जाऊ द्या चला म्हणलं. मग मध्ये मध्ये घुसलो, मग फायनली मंदिरात गेलो. म्हणलं पुढं मूर्तीचा पण व्हिडिओ काढू, पण ते बोलले कॅमेरा बंद कर म्हणे. तर मी दिला बंद करून, म्हणलं जाऊ द्या भाऊ काय रिकामं, मागूनच व्हिडिओ काढला. मग तर दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. हे पा वरती नाव बी लिहिलेले, तुम्हाला वाचता येत असेल तर वाचू शकता. तर हे बा इकडं एकदम भारी परिसर आहे असं. इकडं लग्न कार्य पण होते, नवसं पण येणार, एकदम भारी सोय. तर हे पहा इकडं आम्ही म्हटलं यांना तुम्हाला फिरवतो सगळं बॅकग्राऊंड आणि ते एवढं भारी होतं ना भाऊ.